जिंतूर इथं ईद ए मिलादुन्नबी निमित्त रेकॉर्ड ब्रेक रक्तदान शिबिर संपन्न. शेकडो महिलांसह एक हजार चारशे तीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. अनेक मान्यवरांनी रक्तदान शिबिरात घेतला सहभाग. ईद ए मिलादुन्नबी निमित्त परभणी जिल्ह्यातील जिंतूर इथं जामा मस्जिदच्या प्रांगणात सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात एक हजार चारशे तीस महिला तरुणांनी रक्तदान करत एक उच्चांक नोंदवला. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा या महिन्यात जन्म असून त्यांचं औचित्य साधत सकल मुस्लिम समाजातील तरुणांच्या वतीनं अनावश्यक बाबींना फाटा देत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर सुरू होताच समाजातील तरुणांनी, महिलांनी रक्तदानासाठी रांगा लावल्या होत्या. रक्तपेढीचे कर्मचारी कमी असल्याने व रक्तदात्यांची संख्या जास्त झाल्याने शिबिर रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू होते. नऊ वाजल्यानंतरही रक्तदात्यांचं रक्तदान करण्यासाठी ओघ सुरूच होता, परंतु जिल्हा रक्तपेढीची एकच टीम असल्याने कर्मचाऱ्यांनी रक्तदान शिबिर थांबवले. तोपर्यंत एक हजार चारशे तीस जणांनी रक्तदान केले. या रक्तदात्यामध्ये मुस्लिम रक्तदात्या महिलांची संख्या लक्षणीय असून जवळपास एकशे पन्नास महिलांनी रक्तदान केले. रक्त संकलित करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढी, जिंतूर ग्रामीण रुग्णालय, बोरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शहरातील सर्व खाजगी वैद्यकीय अधिकारी, रक्तपेढीचे कर्मचारी, सकल मुस्लिम समाजातील तरुणांनी परिश्रम घेतले. मान्यवरांनी केले रक्तदान. या शिबिरात माजी आमदार विजय भांबळे, पृथ्वीराज भांबळे, गणेशराव काजळे, ॲडव्होकेट मनोज सारडा यांनी रक्तदान करून सामाजिक एकतेचा संदेश दिला. मान्यवरांच्या भेटी. शहरात मुस्लिम तरुणांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर घेतले जात असल्याची माहिती मिळताच नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर, मौलाना जलील, मौलाना तजमुल, मौलाना सिराज, माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख, लक्ष्मण बुधवंत, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे, नानासाहेब राऊत, प्रसादराव बुधवंत, राजाभाऊ नागरे, परभणीचे सय्यद अब्दुल कादर, बाळासाहेब काजळे, बालाजी शिंदे सोसकर, बालाजी शिंदे, माजी सैनिक ॲडव्होकेट माधव दाभाडे, सुरेखा शेवाळे, लक्ष्मीकांत शेवाळे आदींनी भेटी देऊन रक्तदान शिबिर आयोजक तरुणांचे अभिनंदन केले. लोकाधिकार न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद.
शहरामध्ये या ईदच्या निमित्ताने झालेला जो हा रक्तदान, भव्य रक्तदानाच्या शिबिराचा कार्यक्रम, या शिबिराच्या निमित्ताने मी सर्व जनतेला एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो, आपला जो भाईचारा जो संपत आहे तो भाईचारा संपत संपण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम अत्यंत फार म्हणजे महत्त्वपूर्ण आहे. हा एकत्रितपणा मध्ये येण्यासाठी आहे. प्रत्येक माणसाच्या रक्तामध्ये काही दोष नसतो.
कुठल्याही समाजाच्या, जातीच्या, धर्मामध्ये किंवा रक्तामध्ये काही भेद नसतो. माणसाच्या मनामध्ये असलेला भेदभाव दूर करण्याचा हा जो प्रकार आहे, हा जो प्रयत्न आहे, या प्रयत्नाला मी आमच्या वकील संघाकडून स सद्भावना व्यक्त करून त्यांना सदिच्छा देतो व असेच पुढील कार्यक्रम यांच्याकडून वारंवार होत राहो आणि समाजाच्या दृष्टीने त्यांचा त्यांना यश मिळो हीच मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आप तमाम जिंतूर के नौजवानों ने जिंदा दिली का सबूत दिया. मैं तमामी नौजवानों को दिल की गहराइयों से मुबारकबाद पेश करता हूँ और साथ ही साथ मैं उन लोगों को एक मैसेज देना चाहता हूँ कि हमारी जो कौम है, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तरीके पे चलने वाली है. आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब दुनिया में तशरीफ तशरीफ लेकर आए, अल्लाह ताला ने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जब दुनिया में भेजा, सारे आलमों के लिए रहमत लिल आलमीन बनाकर भेजा. नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिर्फ मुसलमानों के नबी नहीं है, इस दुनिया में जितनी भी कौमें बसने वाली है, सबके नबी है. और अल्लाह का शुक्र है कि आज एक जिंदा दिली का सबूत दिया जिंतूर के नौजवानों ने कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश के मौके पर हम हमारे जिस्म का खून हमारे देश के हर जात धर्म के लोगों के वास्ते डोनेट करने का हम लोगों ने फैसला लिया है. काबिल मुबारकबाद है. और कुछ दिनों से जो मामला चल रहे हैं, आका इनामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में जो लोग गुस्ताखी कर रहे हैं, उन लोगों को हम ये मैसेज देना चाहते हैं कि हमारे नबी की तालीमात ने हमको रोक कर रखा है, नहीं तो इंशाअल्लाह ताला हम तुम्हारे को भी बताते थे कि क्या मामला है सारी चीजों को. और इसी के साथ मैं जिंतूर के नौजवानों को फिर से एक मरतबा मुबारकबाद देता हूँ. व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.
अ, दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जिंतूर तालुक्यातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने ईद ए मिलादुन्नबी निमित्त महारक्तदान शिबिराचं, म- आम्ही तर म्हणतो विक्रमी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. आणि या रक्तदान शिबिरासाठी आवर्जून प्रायव्हेट ब्लड बँक किंवा दुसरी कुठली ब्लड बँक न सांगता सकल मराठा सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं की हे आपलं रक्त फक्त आणि फक्त गोरगरीब रुग्णांसाठी वापरण्यात यावं या उद्देशाने जिल्हा रुग्णालय परभणीच्या रक्त केंद्रासाठी हे शिबिर आयोजित केलेलं होतं. आणि या रक्तदान शिबिरामध्ये आत्तापर्यंत चौदाशे प्लस रक्तसंकलन करण्यात आलं आणि आत्ताही रक्तदाते बाहेर उभेच आहेत, परंतु आज सकाळपासून सारखं रक्तदाते असल्यामुळे आम्ही कर्मचारीच्या वतीने कुठंतरी कमी पडलो आणि आम्हाला थकवा आल्यासारखा जाणवला. त्यामुळे आम्ही चौदाशे प्लसवर आम्ही रक्तदान शि- रक्तसंकलन थांबवलं. त्याबद्दल रक्तकेंद्र जिल्हा रुग्णालय परभणीच्या वतीने जिंतूर तालुक्यातील सकल मुस्लिम समाजाचे आम्ही अभिनंदन करतो आणि यापुढेही असेच गोरगरीब रुग्णांसाठी सहकार्य कर करावे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.